मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या IT park उभारणीसाठी विमानसेवेचा कोणताही अडथळा नसून पुढील महिन्यात उच्चस्तरीय बैठकीनंतर ही जागा एमआयडीसीकडे वर्ग करण्यात येणार आहे.
होटगी येथील नियोजित IT पार्कच्या 50 एकर जमिनीवर 190 फूट उंचीच्या 12 मजली इमारती बांधू शकतो. विमानतळावरून उडणाऱ्या विमानांना त्याचा धोका नाही. विमानसेवा प्राधिकरणानं त्याला काहीही हरकत नसल्याचं स्पष्ट केलं आहे. या IT पार्कवरील IT उद्योगांना स्वस्त दरात वीज पुरवठा करण्यासाठी NTPCचे अधिकारी येत्या शुक्रवारी भेटीसाठी येत आहेत. त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर वीज दराचा करार होऊ शकतो, असं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं. नियोजित IT पार्कसाठी होटगी रोडवरील जलसंपदा विभागाच्या अखत्यारीतील 50 एकर जमीन निश्चित केली आहे. विमानतळापासून 5 किलोमीटर लांब असलेल्या जमिनीवर बहुमजली इमारती बांधण्यात येतील. त्याला कोणत्याही तांत्रिक अडचणी येणार नाहीत, असंही त्यांनी स्पष्ट केलं. त्याचा सविस्तर प्रस्ताव राज्य शासनाकडं पाठवण्यात आला आहे. पुढील महिन्यात होणाऱ्या उच्चस्तरीय बैठकीनंतर ही जागा MIDCकडं वर्ग करण्याची प्रक्रिया होईल. त्यानंतर MIDCकडून पायाभूत सुविधा देण्याचं काम होणार आहे, असंही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले.